सर, तुमचं आता बिझनेस मी जसं जेवढं मला माहिती आहे त्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये आता बऱ्यापैकी तुमचे पाय रोवले गेलेले आहेत. म्हणजे मग पुणे, नाशिक सगळीकडेच. महाराष्ट्राबरोबर भारतामध्ये पण आम्ही खूप ठिकाणी तुम्हाला मागण्या Amazonवरून, Flipkartवर येतच असतात.
हो, हो, येतात, येतात, येतात.
सर, आम्हाला इंटरनॅशनल सिद्धिविनायक कधी पाहायला मिळणार आहे?
त्याचे आमचे आता तसं इंटरनॅशनल सिद्धिविनायक आमचं अजून आमच्या नावाने नाही गेलं, पण असं बाहेरच्या लोकांनी, दुसऱ्या पार्टीने आमचं पाठवलेलं आहे.
ओके. ओके.
आता लांब कशाला. त्याच्यानंतर आम्ही मसाल्याला पण काय काय मसाल्याला आम्ही अशी सिद्धिविनायक, आता आम्ही नॉनव्हेज मसाले पण काढले, पण नॉनव्हेज मसाले आमच्या मनाला एक पटलं नाही की आपण सिद्धिविनायक चिकन मसाला द्या या सिद्धिविनायक मटन मसाला द्या, म्हणून आम्ही तो नाही काढला.
क्या बात!
मग आम्ही काय केलं, नॉनव्हेज मसाल्याला आम्ही R3G brand दिला.
कुठला ब्रँड?
R3G.
Okay.
R3G म्हणजे असं केलं आम्ही की माझं नाव रवींद्र, मुलाचं नाव रोहन आणि मुलीचं नाव माझ्या रुचिता आणि माझ्या मिसेसचं नाव गीता, म्हणजे R3G असं करून मग तो माझं त्या ब्रँडने माझं लोणचं गेलं आहे सिंगापूरला.
ओके. सिंगापूरला गेलंय.
गेलं आहे, गेलं आहे.
ओके. कारण की आता जगामध्ये जेव्हा आम्ही अमेरिकेत फिरू किंवा लंडनमध्ये जाऊ, तिकडच्या डीमार्टमध्ये, तिकडच्या व्हीमार्टमध्ये या सगळीकडे जेव्हा आपल्याला हे लोणची पाहायला मिळतील, कदाचित ते दुसऱ्या नावाने असतील, पण आता जेव्हा भविष्यात पाहायला मिळतील अशी अपेक्षा आहे आम्हाला या गोष्टी.
हां, नाही नाही, तुम्हाला मी या 2-3 वर्षातच आमचं प्रॉडक्ट बाहेर येणार.
हं.
आमचे प्रयत्न तेवढे भरपूर चालू आहेत. आम्ही असे गप्प नाही आहोत.
हं.
आमचे प्रॉडक्ट म्हणजे आमचा स्वप्नच आहे की एक्सपोर्टमध्ये आमचा ब्रँड गेला पाहिजे.